श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
म्हणजे मला असं पहिलं पण वाटायचं की आपल्या महाराष्ट्रात पण इतर राज्यात पण काम चांगलं चाललेलं आहे. आणि तुम्हाला जस्ट एक माहितीसाठी सांगतो, तुम्ही सहकार क्षेत्रातले, तुम्ही जर गुजरातमध्ये जाल तर तिथल्या संस्था वेगळ्या आहेत. तिथं गावात एकच विकास संस्था आहे आणि तिथे डेअरी संस्था नाही आहे आणि काही नाही आहे. ते विकास संस्थाच दूध संकलन करते, डेअरीचं पण काम तेच करतात, हे पण काम करतात. ती प्रत्येक संस्थेकडं खताचं लायसन्स आहे. तर एवढं मोठं काम तिथल्या मोठमोठ्या विकास संस्था आहेत. तुम्ही त्याच्या पलीकडं मध्य प्रदेश आणि झारखंड आणि छत्तीसगडमध्ये गेला, सगळ्या विकास संस्था नाफेडची खरेदी करतात. ईच अँड एव्हरी प्रत्येक विकास संस्थेकडे नाफेडची खरेदीचं सेंटर आहे, मोठ्या प्रमाणावर ते खरेदी करतात. उत्तर प्रदेशमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर विकास संस्था नाफेडची खरेदी करतात. तुम्ही खाली ह्याच्यात गेला, केरळमध्ये गेला, केरळमध्ये पण फार मोठमोठ्या विकास संस्था आहेत. 10-10, 15-15 गावाची एक विकास संस्था आहे, ते एका विकास संस्थेच्या शाखा आहेत आणि ते डिपॉझिट पण घेतात मोठ्या प्रमाणावर. त्यांची औषधाची सेंटर्स आहेत, स्वतःचे मेडिकल सेंटर आहेत आणि 20% डिस्काउंटनी मेडिकल विकतात. एवढं ह्याच्यामध्ये आहे. त्याच्या पलीकडे तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावर गोल्ड व्यवसाय आहे. प्रत्येक संस्थेचं असं ऑफिस आहे, त्यांचं स्वतःचं एक स्वस्त धान्य दुकान आहे आणि ऑफिसमध्ये त्यांचं एक लॉकर आहे आणि त्याच्यावरती सोनं तारण कर्ज मोठ्या प्रमाणावर वाटतं. तुम्ही जर नॉर्थ ईस्टमध्ये गेला, पूर्वांचल राज्यामध्ये, तर तिथं सगळ्या संस्थांचं हँडीक्राफ्ट्स वगैरे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे, ते देखील काम करतात. त्यामुळं असं आपण जरी चांगलं असलं, इतर लोकांकडे जे काय चांगलं केलं ते पण आपण शिकलं पाहिजे. तर असं इतर ठिकाणी चांगलं काम पण होत आहे ह्याची माहिती आपल्याला असलं पाहिजे. ह्या विकास संस्था जास्तपणे आता पूर्वी जे पण कर्ज वाटप व्हायचं त्यात 60 ते 70% हिस्सा विकास संस्थांचा असायचा, पण आता मोठ्या प्रमाणावर नॅशनलाइज बँकांचं पण जाळं झालेलं आहे आणि आपला हा हिस्सा आता आपण 30-35% आलेला आहे. ही एक जरा चिंतेची बाब आहे. पण शेतकऱ्यांच्या आणखी अडीअडचणी काय आहेत हे समजून घेऊन इतर व्यवसाय करण्या ही काळाची गरज आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगत आहोत की कमीत कमी 3 व्यवसाय केले पाहिजे. आणि हे जे आम्ही पॅक्सचं कम्प्युटरायझेशन दिलेलं आहे, तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये कम्प्युटर दिलेला आहे, सॉफ्टवेअर फ्रीमध्ये दिलेलं आहे, आणखीन काय लागलं ते पण आहे आणि ट्रेनिंग पण आम्ही देतो. त्यामुळं सगळ्या ह्याच्यामध्ये पारदर्शकता येणार आहे. इतर व्यवसाय देखील त्यात करणार आहे. त्यात सोनेतारांचा पण कर्ज करता येतो, डिपॉझिटचा पण घेता येतो, असे अनेक व्यवसाय त्या सॉफ्टवेअरमधनं करता येतात. अनेक व्यवसाय आपण करणं ही काळाची गरज आहे. आता केंद्र शासनाने आम्ही म्हणून ठरवलं की कमीत कमी 3 व्यवसाय संस्थांनी करावेत.
तर ह्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी इथल्या सर्व जिल्ह्यातल्या संस्थांना सांगतोय की आपण विविध कार्यकारी, आपल्या नावातच विविध कार्यकारी आहे, त्यामुळे विविध कार्य करण्यासाठी इथून पुढं आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. उशीर फार झालेला आहे आणि आणखीन खूप बोलणं उचित होणार नाही, त्यामुळे तुम्ही मला इथे बोलवलं आणि बोलवलं, माझा सत्कार केला, मला एवढा मोठा मान दिला, त्याबद्दल सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.